नमस्कार काका, या. काका, लय दिवसातून भेटले तुम्ही आज.
निफाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी सर्वांनी मध्ये बसायचंय. चे नेते प्रदीपजी आहेत, त्याचबरोबर प्रदीपजी आहिरे, सिद्धांत आहिरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. ओझर मर्चंट बँकेचे चेअरमन राजेंद्रजी शिंदे, त्याचबरोबर दिलीपजी कदम.
येतील भाऊ, इकडे बघा. ओके, झालं.
थोडेसे लेट सरकारने घेतलेले उपक्रम, आपल्याला दिलेला निधी, निश्चित विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणूक लढत असताना विकास जो जो शक्य असेल तो करण्याचा निश्चित या गावामध्ये, या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जे जे कामं काही प्रलंबित राहिले असतील, निश्चित भविष्यात करण्याचा योग आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मिळू शकतो, एवढीच अपेक्षा त्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि 20 तारखेला जी निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीमध्ये अनुक्रमांक 2 वर त्या ठिकाणी घड्याळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावं, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या अगोदरही आदरणीय काका आपल्या मंदिरात येऊन गेले आणि खरोखर म्हणजे आपली जी नगर आहे, त्या नगराचे रस्ते असतील, नंतर सभामंडप आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो अतिशय सुंदर बनवण्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे.
समाजकारण करत असतात काका, समाजकारणात कधीच राजकारण केलं नाही, म्हणून एवढा मोठा निधी या ओझर गावाला दिला. याच्या आधी कधी अशा प्रकारची यांना सुविधा झाल्या नाही. निफाड तालुक्यातील अनेक कोविडच्या काळामध्ये सुद्धा आपले भीमाशंकर ही हायस्कूल त्या ठिकाणी कोविड सेंटर करून हजारो लोकांचं त्या ठिकाणी जीवनदान दिलं.